मिरजेत वाढीव घरपट्टीबाबत सर्व पक्ष संघटना आक्रमक, महापालिका करवाढ विरोधी कृती समितीची स्थापना, एकत्र तीव्र लढा उभा करण्याचा एकमताने निर्णय, अल्लाबक्ष काजी यांची माहिती. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी करवाढीबाबत कोणतेही तांत्रिक आधार न घेता दिलेल्या नोटिसांमुळे नागरिकांमध्ये भीतीबरोबरच संतापाची भावना निर्माण झाली आहे. अन्यायकारक करवाढीला विरोध करण्यासाठी महापालिका करवाढ विरोध कृती समितीची स्थापना करण्याचा निर्णय मिरजेतील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी घेतला आहे. मिरज सुधार समितीच्या पुढाकाराने रविवारी सायंकाळी लक्ष्मी मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यानात सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं आणि बैठकीत अनेक कार्यकर्ते व मिळकतधारकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. महापालिका क्षेत्रातील घरपट्टी वाढीसाठी मिळकतींचे मापे घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी एजन्सीला नेमले होते. एजन्सी कर्मचाऱ्यांनी पार्किंग, खुली जागा, बांधकाम यांचे सरसकट मापे घेतलेली आहेत आणि ज्या ठिकाणी मिळकतधारकांचे आडनाव जुळत नाही अशा सर्वच मिळकतींना भाडेकरू असा उल्लेख करून व्यावसायिक दर आकारला आहे. व्यवसायाचे वर्गीकरण न करता एकाच प्रकारचे व्यावसायिक कर आकारण्यात आलेले आहेत आणि करात उल्लेख केलेल्या कोणत्याही सुविधा नसतानाही कर आकारला आहे. अतिक्रमण केलेल्या मिळकतींना सुद्धा नोटिसा दिल्याने भविष्यात अतिक्रमण हटवताना कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात. मिळकतींची मापे घेण्यात अनेक त्रुटीबरोबरच करवाढीची नोटिसा देताना कोणत्याही तांत्रिक बाबींचा आधार घेतला गेला नाही. मिरज, SANGLI आणि कुपवाड शहर महापालिका आणि ड वर्गात असताना अ वर्गाच्या महापालिकांपेक्षा सुद्धा अधिक करवाढीच्या नोटिसा दिल्या आहेत. अन्यायकारक महापालिका करवाढ विरोधी कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. बैठकीस advocate C G Kulkarni, advocate C A Patil, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, सज्जाद भोकरे, शेतकरी संघटनेचे महादेव कोरे, शिवसेनेचे तानाजी सातपुते, शाकिरा जमादार, खादिम जमाअतीचे असगर शरीक मसलत, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गाडे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई, अभिजित शिंदे, मॉर्निंग ग्रुपचे रवी अटक, किरण भुजगडे, पानपट्टी असोसिएशनचे इम्रान मर्चंट, आर पी आयचे संतोष जाधव, पानपट्टी असोसिएशनचे इम्रान मर्चंट, मिज मिरज सुधार समितीचे पदाधिकारी, विविध पक्षाचे कार्यकर्ते आणि मिळकतधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं जे वाढीव घरपट्टी आकारले होती आकारलेले आहे आणि त्या संदर्भ संदर्भात मिळकतधारकांना नोटीस देण्याचं काम सुद्धा सुरू आहे. या संदर्भात मिरज सुधार समितीच्या पुढाकारानं आज मिरजेत लक्ष्मी मार्केट महाराणा प्रताप चौक येथे सर्वपक्षीय आणि सर्व सामाजिक संघटना यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक, मिरज शहरातील नागरिक सहभागी झाले होते. या वाढीव घरपट्टी विरोधात एक कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. मिरज महापालिका वाढीव कर विरोधी कृती समिती असं त्याचं नाव असणार आहे. या समितीच्या माध्यमातूनच यानंतर मिरजेतील जो मिरज असू दे किंवा SANGLI असू दे किंवा कुपवाड असू दे, या तिन्ही शहरातील जे वाढीव घरपट्टी आहे या घरपट्टी संदर्भात संघटित लढा उभारून या घरपट्टीला आपण कडकडीने विरोध करण्याचा निर्णय आज मिरजकरांनी व्यक्त केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.